नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत की कोणत्या अशा राशी आहेत की त्या हमखास श्रीमंत होतात आणि ते पण खूप कमी वयामध्ये लवकरच ते हमखास श्रीमंत होतात. बारा राशींपैकी कोणत्या अशा राशी आहेत आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. परंतु तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटन देखील प्रेस करा. ज्योतिषशास्त्रानुसार जन्माला येणारा प्रत्येक व्यक्ती हा आपलं भाग्य घेऊन जन्माला येतो. काही लोकांना भाग्याची साथ मिळत असल्यामुळे अगदी थोड्या प्रयत्नात जास्त यश मिळवतात, मात्र काही जण कितीही कष्ट केले तरी अपयशी होतात. ज्योतिषशास्त्रानुसार बारा राशींपैकी अशा काही राशी आहेत ज्यांना भाग्यवान मानलं जातं. त्यांचं भाग्य अतिशय उत्तम असतं. जे काम ते हातात घेतात त्या कामामध्ये त्यांना यश मिळतं. तर जाणून घेऊया अशा धनवान राशी ज्या लवकरात लवकर हमखास होतात श्रीमंत. यातीलच पहिली राशी आहे ती म्हणजे सिंह राशी. सिंह राशीचे लोक आपली वेगळी ओळख निर्माण करण्याचा नेहमीच प्रयत्न करतात. सिंहाच्या जातकांमध्ये नेतृत्व करण्याची क्षमता असते, त्यामुळे त्यांना एखाद्या गटात राहणं आवडत नाही. प्रत्येक व्यक्तीचं लक्ष आपल्याकडे असावं असं त्यांना वाटतं, त्यामुळे त्यांच्या आवडी देखील तशाच असतात. महागड्या वस्तू त्यांना आकर्षित करतात आणि आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी ते नेहमी प्रयत्नशील राहतात आणि ह्याच अशा स्वभावामुळे ते लवकरच श्रीमंत होतात. त्यानंतर बघूया पुढील राशी, ती म्हणजे मेष राशी. मेष राशीचे लोक हे अत्यंत जिद्दी, मेहनती आणि आत्मविश्वासी असतात. यांची स्वप्ने ही फार मोठी असतात. या लोकांना नवीन गोष्टी शिकण्याची अगदी हौस असते. स्वतःच्या कामात नवीन परिवर्तन कर हे सतत करत असतात. जे काम हातात घेतात ते पूर्ण करूनच राहतात. कितीही कठीण परिस्थिती असू द्या तरी हे लोक खूप आत्मविश्वासाने काम करतात. त्यांच्या या आत्मविश्वासामुळेच ते लवकरात लवकर यश प्राप्त करतात आणि मेष राशीचे लोक हे याच अशा त्यांच्या स्वभावामुळे नक्कीच श्रीमंत आणि धनवान होतात. यातील पुढील राशी आहे ती म्हणजे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीचे लोक हे श्रीमंत असतात. यांना भौतिक सुखाचा आनंद घ्यायला खूप आवडतो. मोठ्या गाड्या, मोठे घर, महागड्या वस्तू यांना नेहमी आकर्षित करतात. आपल्या आयुष्यात सुख समृद्धी कायम राहतील यासाठी हे लोक खूपच प्रचंड प्रयत्न करतात.
जगाकडे पाहण्याचा यांचा एक वेगळा दृष्टिकोन असतो. जी गोष्ट मनामध्ये ठरवतात ती मिळवूनच शांत बसतात. त्यामुळे वृश्चिक राशीचे लोक हे हमखास श्रीमंत होतात. आता बघूया पुढील राशी, ती म्हणजे कर्क राशी. कर्क राशीचे लोक भाग्यशाली राशींमध्ये तिसऱ्या स्थानावर आहेत. या राशीच्या लोकांचं नशीब बलवत्तर असतं. आपल्या कुटुंबावर यांचे खूप प्रेम असते. कुटुंबांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी हे सतत प्रयत्नशील असतात. कौटुंबिक सुखासाठी आणि संपत्ती मिळवण्यासाठी शक्यतो प्रत्येक प्रयत्न कर्क राशीचे लोक करतात. त्यामुळे हे हमखास श्रीमंत बनतात. पुढील राशी आहे ती म्हणजे वृषभ राशी. वृषभ राशीचा स्वामी ग्रह शुक्र आहे. शुक्र ग्रह धनसंपत्ती विलासकारक मानला जातो. वृषभ राशीचे लोक विलासी आणि वैभवशाली आयुष्य जगतात. ते सतत संपत्ती मिळवण्याचा मार्ग शोधत असतात. या लोकांचं भाग्य अतिशय उत्तम असतं. वृषभ राशीच्या लोकांना सुंदर आणि लक्झरियस लाईफ जगण्याचा, वस्तू खरेदी करण्याचा अत्यंत रस असतो. आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी हे लोक प्रचंड मेहनत करतात. जी गोष्ट करण्याचा मनामध्ये निश्चय करतात ती गोष्ट हे लोक करूनच दाखवतात आणि अशा यांच्या या वृत्तीमुळे वृषभ राशीचे लोक हे लवकरात लवकर आणि हमखास श्रीमंत बनतात. अशा प्रकारे बारा राशींपैकी या ज्या राशी सांगितलेल्या आहेत या राशी खरंच त्यांच्या अगदी म स्वभावामुळे आणि त्यांच्या जिद्दीमुळे हमखासपणे लवकरात लवकर आणि कमी वयामध्ये हे श्रीमंत बनतात. अशा प्रकारे हा व्हिडिओ इथेच संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला जरूर कळवावे आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करायला बिलकुल पण विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.